रिसोड येथील जनरल स्टोअरच्या सेलमध्ये चोरी, चाळीस हजार रुपयांचा माल लंपास. डॉक्टर आंबेडकर नगरमधील घटना. रिसोड शहरातील डॉक्टर आंबेडकर नगरमधील जनरल स्टोअरच्या सेलमध्ये अज्ञात चोरट्यांनी चोरी करून जनरल स्टोअरच्या चाळीस हजार रुपयांचा माल लंपास केल्याची घटना दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी सात वाजता उघडकीस आली. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार डॉक्टर आंबेडकर नगरमध्ये मुकीम अहमद मोबिन अहमद यांचे जनरल स्टोअरचे दुकान असून यामध्ये गेली अनेक वर्षापासून ते सेल चालवत आहेत. यासाठी मोठ्या प्रमाणात त्यांनी आपल्या दुकानात माल भरून ठेवलेला होता. सेलमध्ये दैनंदिन घरगुती वापरात येणाऱ्या वस्तू असल्याने तसेच या वस्तू गरजेच्या असल्याने माल भरून ठेवलेला होता. नियमितप्रमाणे आठ जून दोन हजार चोवीसच्या रात्री नऊच्या दरम्यान त्यांनी दुकान बंद करून ते आपल्या घरी गेले होते. मात्र नऊ जून दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी सात वाजता जेव्हा त्यांनी आपले दुकान उघडले तेव्हा दुकानातील सामान अस्ताव्यस्त पडले असून आणलेला नवीन माल दिसून आला नाही. यामध्ये बेंटेक्स ज्वेलरी, घरगुती वापरणाऱ्या साहित्य आदी वस्तूंचा समावेश होताच. दुकानातील मागील भागातून चोरट्यांनी प्रवेश करून सदर माल चोरून नेला असल्याचं उघडकीस आले. या प्रकरणी माल चोरून नेला असल्याने रिसोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून रिसोड शहरातील वाढत्या चोरीला पोलीस प्रशासनाने त्वरित आळा घालून सर्वसामान्य जनतेला दिलासा द्यावा अशी मागणी जनतेतून होत आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.